आपण पाहतो की भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत. जे निवडणूक प्रमुख आहेत आमदार महेश बालदी सर या इथे उपस्थित राहिलेले आहेत. सर, मोठ्या ताकदीनं आज मोठं शक्ती प्रदर्शन खारघरवासियांनी केलेलं आहे. मोठी ताकद आज बीजेपी आणि महायुतीच्या सोबत आहे. काय
जो सगळ्या मतदारांमध्ये उत्साह आहे, उमेदवारांमध्ये उत्साह आहे आणि या सर्व खारघरच्या बाराच्या बारा जागा भारतीय जनता पक्ष जिंकेल, भारतीय जनता पक्ष आणि महायुती जिंकेल हा विश्वास.
आजचं चित्र जर पाहिलं की कुठेतरी बंडखोरी होताना दिसते. आज अनेक अपक्ष उमेदवार देखील आलेले आहेत, तरी देखील मतदारांना आपण काय आवाहन कराल?
सुज्ञ मतदार आहे, भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवणार आहे, विकासावर विकास ठेव लक्ष ठेवणारे आहेत. त्याच्यामुळे या खारघरचा पूर्ण विकास हा कुठला पक्ष करू शकतो तर ती महायुती करू शकते, हा विश्वास लोकांचा आहे आणि लोक त्याला मतदान करतात.
धन्यवाद. हे होते आमदार महेश महेश बालदी साहेब. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विकासाचा विजय घेऊन आम्ही चाललो आहे. मतदार सुज्ञ आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या उमेदवारांना ते उमेदवार मतदान करून जिंकते जिंकून आणतील असा विश्वास या निमित्ताने व्यक्त केलेला आहे.